वरणगाव शहरामध्ये नुकतंच कैलास पाटील यांच्या माध्यमातून पाटील बिर्याणी हाऊस या एका खवय्यांसाठी भोजनाचा आस्वाद देण्यासाठी एक बिर्याणी हाऊसचं उद्घाटन झालं. पाटील परिवाराच्या वतीने या वरणगाव शहरामध्ये पाटील बिर्याणी हाऊस हे जे स्थापन झालं, तर याला प्रामुख्याने जी मागील बाजू जर पाहिली तर पुणे या ठिकाणी त्यांचे लहान बंधू दीपक पाटील यांनी एक ब्रांच सुरू केली आणि त्याला मिळालेला प्रतिसाद लक्षात घेता दुसरी शाखा आज वरणगाव शहरात सुरू झालेली आहे. आपला एक मराठी माणूस, महाराष्ट्रातील तरुण जो रोजगारासाठी आज रोजी झटतो आहे, मात्र परिस्थितीमधून रोजगार शोधणे ही संकल्पना निर्माण होणे ही फार जमेची बाब असते आणि दोन भाग त्याच्यामधून होतात, एक व्यवसाय आणि दुसरी लोकांची सेवा. म्हणजे आपण खाद्यान्न ज्या पद्धतीने देत असतो तर त्याचा चव, चविष्ट पदार्थ देणे ही एक प्रकारची सेवा हा भाग असतो आणि त्या माध्यमातून पाटील बिर्याणी हाऊस आपल्या वरणगाव येथे HDFC बँकेच्या शेजारी जुना महामार्ग या ठिकाणी सुरू झालेली आहे. तरी वरणगाव व परिसरातील सर्व खवय्यांना माझं आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त प्रतिसाद या बिर्याणी हाऊसला द्यावा आणि त्यांची त्या पदार्थाची चव आपण चाखावी, जेणेकरून आपल्या या वरणगाव शहरातील तरुण हा पुढे जाईल आणि त्याच्या माध्यमातून अनेक तरुण त्याला जोडतील आणि त्याचा व्यवसाय जो असेल हा व्यवसाय वाढीस लागेल. मराठी तरुण हा व्यवसायाकडे वळणे आज अत्यंत गरजेची बाब झालेली आहे. नोकरदारचा विषय लक्षात घेता, त्या रोजंदारीचा किंवा रोजगाराचा विषय लक्षात घेता त्याचं प्रमाण फार कमी होत चालले असल्याने व्यावसायिकतेकडे जाणे अत्यंत गरजेचं आहे. त्या अनुषंगाने पाटील परिवाराच्या वतीने जे पाटील बिर्याणी हाऊस HDFC बँकेच्या शेजारी जे आज रोजी बढे कॉम्प्लेक्स या ठिकाणी सुरू झालेलं आहे, तरी जास्तीत जास्त लोकांनी त्याला प्रतिसाद द्यावा असं मी आवाहन आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. कारण तिची चव मी सुद्धा वैयक्तिकरित्या त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि माझ्यासोबत अनेक लोक उद्घाटनाला आले असताना त्या चवीचा अनुभव आम्ही घेतला. चव अस्सल गावरान आणि स्वादिष्ट आणि घरगुती चव त्याला त्या आहे, तर त्याचा आस्वाद आपण घ्याल अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
Received 100.